Nandurbar शहरातील नगरपालिका सार्वजनिक ठिकाणी असलेले अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर उपोषण करण्यात आले. मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर उपोषण सोडण्यात आले. शिवसेनेतर्फे देण्यात आलेल्या निवेदनाचा आशय असा आहे की शहरातील सार्वजनिक जागी व सार्वजनिक शौचालय असलेल्या जागेवर अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले आहेत. अतिक्रमण काढण्यात यावे या संदर्भात नगरपालिकेला दोन वेळा निवेदन देण्यात आले, मात्र त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज रोजी उपोषण करण्यात आले. यात जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, विक्की बादवानी, विक्रम हसानी, कांतीलाल जाधव, पंकज वळवी, मनोज पटेल, वैशाली चौधरी हे उपोषणासाठी बसले होते. मुख्याधिकारी यांनी उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिले आणि सांगितले की 12 जूनपासून प्रमुख रस्त्यावरील व सार्वजनिक ठिकाणावरील अतिक्रमण काढण्यात येईल. त्या संदर्भात पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्तात सदर अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आश्वासन दिल्यानंतर उपोषण सोडण्यात आले.
नगरपालिकेत जी शासनाची जमीन आहे त्याच्यावर आम्ही 7-8 महिन्यापासून तर 2-3 वर्षापासून यांना निवेदन देतोय की नगरपालिकेच्या जाग्यावर अतिक्रमण केलेलं आहे, त्या अतिक्रमणसाठी तुम्ही कारवाई करा. आणि नाही, त्यांनी नाही केलं. आम्ही त्यांना कमीत कमी 4-5 वेळा पत्रक दिलं, पण ते कारवाई करायला तयारच नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज धरणा आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत ते अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालू राहील.